पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, विषय मराठी, वर्ग पाचवी. यातील आज आपण पाहणार आहोत भाषेचा व्यवहारात उपयोग या घटकातील सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे हा उपघटक. हा उपघटक अभ्यासताना लक्षात ठेवा, वाक्याचे अर्थ लक्षात घेऊन काळजीपूर्वक वाचन करावे. सर्वच उत्तरे व्याकरणदृष्ट्या बरोबर वाटू शकतात. अशा वेळी सर्वोत्कृष्ट विकल्प आपल्याला निवडायचा आहे. चला तर हा घटक समजून घेऊया उदाहरणांच्या सहाय्याने. पुढे दिलेल्या प्रत्येक वाक्यासाठी सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करा. योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न, जास्त जवळून टीव्ही पाहिल्याने डोळ्यांना टिंबटिंब रिकामी जागा. यासाठी दिलेले पर्याय, पर्याय क्रमांक 1 त्रास बसतो, पर्याय क्रमांक 2 त्रास होतो, पर्याय क्रमांक 3 आराम मिळतो, पर्याय क्रमांक 4 त्रास देतो. स्पष्टीकरण, जास्त जवळून टीव्ही पाहिल्याने. आता जर आपण एक तर टीव्ही पाहत आहोत आणि तेही जास्त जवळून, जास्त जवळून जर आपण टीव्ही पाहिली तर आपल्याला आराम मिळणार नाही, नक्कीच त्रास होणार आहे. पण व्याकरणिक दृष्ट्या आणि अर्थाच्या दृष्टीने या ठिकाणी त्रास होतो हा पर्याय त्रास बसतो आणि त्रास देतो या पर्यायांपेक्षा अचूक आहे. त्रास होतो हा पर्याय वापरल्यानंतर वाक्य असे होईल, जास्त जवळून टीव्ही पाहिल्याने डोळ्यांना त्रास होतो. आपले उत्तर असेल त्रास होतो. त्रास होतो हा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. म्हणून पर्याय क्रमांक 2 चे वर्तुळ आपण मुळे गावातील मोठी दुर्घटना टिंबटिंब रिकामी जागा. यासाठी दिलेले पर्याय वाचली, टाळली, टळली आणि घडली. स्पष्टीकरण, अनिलने या ठिकाणी प्रसंगावधान दाखवले आहे आणि प्रसंगावधानामुळे नक्कीच गावातली मोठी दुर्घटना टळलेली असणार. टळली या अर्थाचे दोन पर्याय या ठिकाणी आहेत, टळली आणि टाळली. अर्थाच्या आणि व्याकरणाच्या दृष्टीने विचार केला असता या ठिकाणी अनिलने दाखविलेल्या प्रसंगावधानामुळे गावातील मोठी दुर्घटना टळली. टळली हा पर्याय अधिक योग्य आहे, सर्वोत्कृष्ट आहे. टळली हा पर्याय पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 चे वर्तुळ आपण रंगवूया. जाऊया पुढील प्रश्नाकडे. अपूर्वा मला अभ्यासाला मदत टिंबटिंब रिकामी जागा आणि का. यासाठी दिलेले पर्याय देतेस, करतेस, घेतेस, वाचतेस. स्पष्टीकरण. अपूर्वा मला अभ्यासाला मदत. आता मदत मागायची आपल्याला आणि मदत मागत असताना या ठिकाणी देतेस, घेतेस, वाचतेस यापेक्षा मदत करतेस का हा पर्याय सर्वोत्कृष्ट आहे. हा पर्याय वापरल्यानंतर वाक्य होईल, अपूर्वा मला अभ्यासाला मदत करतेस का. व्याकरणाच्या दृष्टीने आणि अर्थाच्या दृष्टीने करतेस हा पर्याय सर्वोत्कृष्ट आहे. करतेस हा पर्याय पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे, म्हणून आपण पर्याय क्रमांक 2 चे वर्तुळ रंगवूया. जाऊया पुढील प्रश्नाकडे. मुख्याध्यापकांनी वर्गातील सर्व मुलांचे रिकामी जागा. दिलेले पर्याय सत्कार केला, कौतुक केले, अभ्यास केला, आभार केले. स्पष्टीकरण. मुख्याध्यापकांनी वर्गातील सर्व मुलांचे, आता इथे मुलांचे आहे म्हणून सत्कार केला, अभ्यास केला हा पर्याय लागू होत नाही. कौतुक केले, आभार केले यापैकी अचूक सर्वोत्कृष्ट पर्याय आपल्याला वाटतो कौतुक केले. मुख्याध्यापकांनी वर्गातील सर्व मुलांचे कौतुक केले. कौतुक केले हा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 मध्ये, म्हणून आपण पर्याय क्रमांक 2 चे वर्तुळ रंगवूया. सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे या घटकातील काही नमुना प्रश्न आज आपण अभ्यासलेले आहेत. या प्रकारच्या प्रश्नांचा आपण जास्तीत जास्त सराव करावा. आज आपण येथेच थांबूया. धन्यवाद.